पण म्हणजे ते एक प्रकारचं धोरण होतं गांधींना प्रातस्मरण करणं, कारण तुम्ही याच्यामध्ये उल्लेख केला आहे की त्यांच्याशिवाय देश आपल्याला स्वीकारणार नाही, गांधीजींना जर आपण नाही.
हे आपण पुढे जात आहे बघायला. ज्यावेळी गांधी हत्या झाली त्यावेळी गुरु गोळवलकर जे म्हणाले की आज संघ 50 वर्षांनी मागे गेला आहे, हे एका अर्थाने खरं आहे, कारण त्यानंतर संघाची फार मोठ्या प्रमाणात पडझड झाली किंवा भारतीयांच्या मनात संघाबद्दल एक खरी किंवा वेगळी प्रतिमा निर्माण झाली. पण ही एवढी विलक्षण आहे की आपण आज नानाजी देशमुख जे खरोखर मोठे आहेत, ज्यांना भारतरत्न दिलं आहे आणि जे संघाचे किंवा जनसंघाचे चाणक्य समजले जायचे, त्यांनी जे सांगितले की 1967 साली नानाजी म्हणले, माझ्या लक्षात आलं होतं की या देशातील सर्वसामान्य माणूस, खेड्यापाड्यातला माणूस, त्याचं व्यवहारज्ञान विलक्षण आहे आणि तो असं समजतो की गांधीजींचा खून संघाने केला आहे आणि त्यामुळे संघाला आणि जनसंघाला, ज्याला हा समाज गांधींचा हत्यारा समजतो, त्याला जवळ घेणार नाही आणि जनसंघ वाढणार नाही. आणि म्हणून मी अनेक फंडे वापरून लोहिया आणि जयप्रकाश यांच्याजवळ गेलो, त्यांनी आम्हाला स्वीकारलं आणि त्यानंतर या देशाने आम्हाला स्वीकारलं. आणि ही गोष्ट खरी आहे. 67 साली पहिल्यांदा तुम्ही म्हणता ते वेगवेगळ्या राज्यात काँग्रेस विरोधी गठबंधन सरकार आली, नाहीतर ती येऊ शकली नसती. त्यावेळी मधु लिमये नानाजी देशमुखांचं, नानाजी देशमुख मधु लिमयेंची मैत्री आहे, परंतु मधु लिमयेंनी त्यावेळी लोहियांना प्रचंड विरोध केला होता की तुम्ही असं करू नये.
विरोध केला होता.
आणि शेवटी म्हणाले लिमये की मी तुमचा एक सैनिक म्हणून हे स्वीकारतो, पण तुम्ही करताय ती फार मोठी चूक आहे. तुम्हाला उत्तर प्रदेशातल्या लोकांना संघ समजलेला नाही, संघाचा DNA समजलेला नाही.